हाय फ्रेंड, सगळ्यांना माझा नमस्कार. Sangeeta gorekar यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आणि मी चाललेली आहे आता फिरायला, थोडं काम आहे मला, बाहेर जात आहे, दवाखान्यात जात आहे. आणखी माझी मान दुखत आहे, तब्येत चांगली नाही आहे म्हणून जात आहे फिरायला. आणि बघा हे के सी आर नगर आहे, मी इथंच राहते, म्हणजे इथं नाही म्हणजे कंपनी आहे बाजूला, तिकडं राहते. तर ऑटो चाललेले आहेत तिकडं चाललेले आहेत. आम्ही चाललेले आहोत हॉस्पिटलला, गव्हर्मेंट हॉस्पिटलला जायचं आहे. तब्येत चांगली नाही, आवाज बसल्यासारखा वाटत आहे. त्या दिवशी पण गेलते आणि आज पण जाणार आहे मी हॉस्पिटललाच. आवाज खूप <clears throat> म्हणजे चांगलं वाटत नाही, थोडं गळा खरखर करत आहे, त्याच्यासाठी जात आहे हॉस्पिटलला. आणि बघा इथं किती मस्त गव्हर्मेंटने दिलेली सवलत आहे, किती मस्त बिल्डिंग आहेत बघा, गव्हर्मेंटच्याच आहे ती बिल्डिंग. तर गेलते मी हॉस्पिटलला आणि गव्हर्मेंट हॉस्पिटलला गेलते. तर ही डॉक्टरांनी चिठ्ठी लिहून दिली आणि हे गोळ्या दिल्या. कामावरच होते मी आणि कामावरून आले, म्हणजे आता दवाखाना वगैरे खुलते म्हणून सकाळी नऊ वाजताच्या अगोदर जाणार होते, पण नऊ वाजताच्या अगोदर दवाखाना खुलत नाही म्हणून आत्ता खुलते म्हणून त्यांना कामावर ठेवून मी आलेले आहे होते हॉस्पिटलला. आणि आता जात आहे घरी. आणि हे बघा हे गोळ्या दिल्या, हे गोळ्या दिल्या. त्या दिवशी पण गेलते मी हॉस्पिटलला, प्रायव्हेट हॉस्पिटलला गेलते आणि मला आठवणच राहिली नव्हती की कोल्ड झाली म्हणून. आणि कोल्ड झाली म्हणून आठवण न राहिल्यामुळं मला परत एकदा जावं लागलं हॉस्पिटलला.
कोल्ड कोल्ड का?
आणि आता कोल्डसाठी पण घेतल्या टॅबलेट. आणि साऊंड इफेक्ट होता काय, सॉरी माझा आवाज चेंज होत होता म्हणून. आलं क्या देर भाऊजी ते राहते गोळ्या पडल्या तुझ्या. देवा देवा म्हणता गोळ्या भेटल्या ते बी जातील पाण्यात. <laughs> कसं तरी मी म्हणलो त्या दिवशीसारखंच होते का, आजही गोळ्या बिळ्या बाहेरूनच घ्या म्हणते काय कोण. आपल्या तरी दोघीचा इलाज झाला होय. मग गोळ्या कुठं कुठं पडायत की रे देवा, कवर बी नाही होत. तर म्हणजे कोल्ड झाली होती त्या दिवशी गेलते, पण सर्दी सर्दी कोल्ड सर्दी आहे म्हणल्या नाही कळते इकडल्या लोकांना.
कोल्ड म्हणजे काय ग? श्याम आहे. हा, सर्दी खासी म्हणते.
सर्दी खासी नाही, खासी नाही, दग्गू म्हणावं लागते खोकल्याला.
खासी म्हणतो
खासी म्हणे हा त्याला हिंदी येते का माय, दुसऱ्याचं सांगायला मी म्हणायचं असल्यानं. तर सर्दीसाठी आणि हे बलमसाठी आहेत, म्हणजे ताकदसाठी गोळ्या दिलेल्या आहेत. आणि हे म्हणजे सर्दीसाठी आहेत, लाल आहेत ते. आणि हे दोन आहेत ते बॉडी पेनसाठी आहेत. आणि हे म्हणजे आता सकाळी खाली पेट खायसाठी आहेत, तर म्हणजे कोणतं इन्फेक्शन वगैरे झालं तर खायसाठी गोळ्या आहेत. आणि मला प्रायव्हेटमध्ये पण हेच गोळ्या दिल्यात, त्याच्यासाठी मी ऑनली कोल्डच्या गोळ्या खाणार आहे. आणि मला कामावर जायचं आहे, खूप उशीर झाला, म्हणजे झाला नाही जास्त उशीर, त्यांना कामावर ठेवूनच आलेला आहे मी. पण आता त्यांनी पण रात्री कामावर गेलते, थकून गेले असतील. मी म्हणलं लवकर जाऊन येतो थोडं, प्लीज थांबा माझ्या कामावर, मी जाऊन येते म्हणून त्यांना वजन वेट करायला लावून मी आलेली आहे. आणि माझ्यासोबत माझ्या फॅमिलीचे लोकं पण आलेले आहेत. तर बघा इथं किती मस्त असते, सगळ्या फ्री रूमच आहेत. आणि इकडचं आधार कार्ड वगैरे असलं तर देतात इकडल्या रूम आम्हाला पण, पण आम्हाला नाही राहायचं महाराष्ट्राला जायचं. आपला महाराष्ट्र चांगला आहे आपल्यासाठी. तर गेलते दवाखान्यात आणि हे आणल्यात गोळ्या. बहुत माझा साऊंड चांगला नव्हता, आवाज चांगला वाटत नव्हता, त्याच्यासाठी मी हॉस्पिटलला गेले. तर भेटू मग नंतर, बाय. देवाच्या पाया पडा इथं, तिकडं जाऊन पाया पडतो बापू इथं.
डन डन.
दोस का आपटून घेतो. देवा नारायणा महादेव होय बरं हे.
पड पाय वाक ना, वाक वाक वाक, पाय पड पड. हा, पड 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 की जा. पड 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 पड, वाक खाली.
पड दोस का आपटीवर राहते देवाचं. इथं असं आहे बघा महादेवाचं मंदिर. ते पूजा दर्शनाला गेले, ते दर्शन केले त्या देवाचं. आणि खूप कोल्ड होत आहे.
थोडा दूर जातो चेहरा बरोबर आहे. हा,
देवाला मागितलं आणखीन म्हणले देवाला, देवा लवकर बरं कर मला आणि माझ्या मागं काही सनी किरकिऱ्या लागू देऊ नको, सगळं चांगलं कर देवा.
फक्त पाय, फक्त कॅशच देऊ दे.
देवाजवळ माझी नम्र विनंती केली मी देवाला, देवा माझ्यासोबत काहीच नको वाईट, काहीच घडू देऊ नको. माझे लेकरं दोन आहेत छोटे छोटे, मला सुख ठेव, माझ्या लेकरायला सुख ठेव, माझ्या घरच्या सगळ्या लोकायला सुख ठेव म्हणलं मी देवाला. आणि खरंच मला चांगलं वाटलं नाही आज, थोडं माझं मूड ऑफ आहे, चांगलंच वाटत नाही. आणि माझी तब्येत पण चांगली नाही. माझ्या डोक्यामध्ये अलग अलगच असे विचार येत आहेत आज. त्याच्यासाठी देवाला गेलो, थोडं चांगलं वाटत आहे आता, मन मोकळं होत आहे. मी तर खूप देवाला मानते, माझा विश्वास देवावरच आहे. आणि मला आज चांगलंच वाटत नाही, करमतच नाही आहे. आणि आता जायचं कामाला, लेकरं येतात संध्याकाळी शाळेतून. गोळ्या आणल्या.
तू मध्ये मध्ये का घुसायचं का आमच्या?
आ तुमचं तुम्ही तिकडे जाणार, मागं थांबा,
तू मध्ये काय आलीस? अगं तुला कळलं का गं आम्ही व्हिडिओ करायला का येऊ मध्ये.
तिथं काढा गार्डन जवळ, मी इकडं थांबतो.
गार्डन गार्डन काय गार्डन गार्डन गार्डन
तिथं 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 गार्डनमध्ये जा.
गार्डन
तर झालं, दवाखान्याला गेलते, देवाला पूजा केली, देवाचं दर्शन घेतलं. आत्ता मी बरीच होईल, मला काही झालेलं नाही दुसरं, तसं काही नाही आहे. तिथं जाय म्हणा वरीला केला, तिथं वरी जाय म्हणा, दुसरं काहीच नाही.
पडशील.
आणि तब्येत चांगली नाही माझी, कोल्ड होत आहे, सर्दी होत आहे मला, आणि म्हणजे चक्कर येत आहे, हातपाय गळून गेल्यासारखे वाटत आहे.
लाईट आहे नाही.
तर बघा गार्डन कसं आहे इथं चौकमध्ये, केशरनगर चौकमध्ये बघा किती सुपर सुपर आहे हे.
हा इथं अलीकडे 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 बघा.
इथं जागा वगैरे नसल्यामुळे इथले लोक मस्त इथं येऊन बर्थडे वगैरे सेलिब्रेट करतात. आणि फुलं पण किती मस्त आहेत बघा, झाडं पण किती मस्त आहेत. आणि मी इथून इथंच आहे, म्हणजे हेच आहे कंपनी आमची.
हल्लीच वाज घरी मध्ये मध्ये यायला हिला कामच नाही.
तर बघा हे कंपनी आहे आमची.
ए गदाई
आता राहू दे, आता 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 तर हे बघा, हे कंपनी आहे, आता आलेली आहे मी कंपनीच्या जवळच.
पाठीमागं आलीस.
आता जाते आणि कामालाच जाणार, गोळ्या वगैरे संध्याकाळी खाणार नंतर. तर बाय.